सगळं तर होऊन जातं, पण शेवटचं बोलणं मात्र राहून जातं. हेच वाक्य मला तुम्हाला सांगायचं की जे शेवटचं वाक्य असतं ना, जे शेवटचं बोलायचं असतं, हे बोलणंच मात्र आपलं राहून जातं. आपण सगळं काही तर सांगून जातो, पण शेवटी मात्र बोलायचं राहून जातं. आपण सगळं काही तर भावून जातो, आपण सगळं काही तर सांगून जातो, पण शेवटचं बोलणं मात्र राहून जातं. कधी कधी काय होतं ना की आपल्या हातातून नातं निसटून जातं बघा. आपल्या मनात नसतं, ध्यानात नसतं, आपल्याला भांडणं करायची नसतात, पण आपलमत्या आपोआप असं जसं म्हणतो आपण तसं आपोआप ही भांडणं होत चालत असतं. आपल्याला बोलायचं काही खूप काही असतं, म मनात खरं प्रेम असतं, त्या मनात इतक्या भाव भावना दडलेल्या असतात, त्या भावनासुद्धा त्यावेळी ऐनवेळी आपल्याला मनातून निघत नाही आणि समोरच्याला नकळत किंवा कळत नकळत असं वाटतं की नाही बाबा इथं आपलं प्रेम संपलंय, इथं आपलं सगळं संपलंय आणि अचानक काहीच न बोलता, भांडण न होता अचानक हे प्रेम एकदम शांत असं पडून आणि सुन्न होऊन जातं. ती तिच्या मार्गाला निघून जाते, आपण आपल्या मार्गाला निघून जातो. पण हे प्रेम जे असतं हे कुठं ना कुठं तरी मला वाटतं की दडलेलं असतं. त्या प्रेमाच्या विरहात मी एक कविता घेऊन आलोय. सॉरी, कविता तर खूप झाल्यात यार, कविता खूप झाल्यात. आता प्रेमाच्या दोन गोष्टी आपल्याला मांडणं गरजेचं आहे. आपल्या मनातील भावना इथं मांडणं गरजेचं आहे. तिला सांगणं गरजेचं आहे की मी तिच्या बगैर पूर्ण अपूर्ण आहे. तिला कुठंतरी त्याची भावना निर्माण झाली पाहिजे, तिला समजलं पाहिजे की नाही बाबा हा आपल्यावर इतका प्रेम करतोय, याने भलेही याच्या मनातून आज माझ्या मनातून निघलं नाही किंवा आज मी तिला सांगितलं नाही की मी तुझ्यावर किती प्रेम करतोय, पण ते प्रेम कमी होतं का? नाही, ते प्रेम खूप काही होतं. पण हे काय होतं ना की आपण कधी कधी सांगायचं विसरून जातो, पण ते कधी कधी सांगण्याची सुद्धा गरज असते. पण मित्रांचं कसं असतं माहिती आहे का, मुलं हे प्रेम कधीही दाखवत नाही किंवा दाखवण्यासाठी जे मुलं प्रेम करतात त्यांचं प्रेम एकदम असं वेगळं असतं, खूप काही दाखवून देतात, पण ते दाखवण्यासाठी काही काही मुलांचं प्रेम तर नसतं बाबांनो. हे मुलींना समजणं गरजेचं आहे की नाही हा दाखवत नाही आहे, पण प्रेम कुठंतरी आहे, पण हे प्रेम सोडून हे कधीतरी नातं वेगळं होतं. पण मग आता कळतंय, आता कळतंय की ती प्रेमाची भावना कधी कधी सांगणं गरजेचं असतं, नाहीतर किती असं वेगळं पण निर्माण होतं ना की काय सांगायचं तुम्हाला. हे प्रेम जे असतं हे खूप काही वेगळं असतं. मग वेगळं कसं, तर खूप काही सांगायचं राहून जातं, खूप काही बघायचं राहून जातं. शेवटी प्रेमाच्या भावना हे एक प्रेमाचं मनामध्ये घर भी करून जातं. सगळं तर होऊन जातं, पण शेवटचं बोलणं मात्र राहून जातं. हेच वाक्य मला तुम्हाला सांगायचं की जे शेवटचं वाक्य असतं ना, जे शेवटचं बोलायचं असतं, हे बोलणंच मात्र आपलं राहून जातं. आपण सगळं काही तर सांगून जातो, पण शेवटी मात्र बोलायचं राहून जातं.
आपण सगळं काही तर भावून जातो, आपण सगळं काही तर सांगून जातो, शेवटचं बोलणं मात्र राहून जातं. हे शेवटचं बोलणं जोपर्यंत आपण तिला बोलत नाही, शेवटचं बोलणं जोपर्यंत आपण तिला सांगत नाही, तोपर्यंत आपल्या मनाचं प्रेम, आपल्या मनातलं प्रेम व्यक्त होणार आहे का? नाही होऊ शकत आहे. तिला सांगणे गरजेचं आहे, मी नाही राहू शकत आहे तुझ्या विना, हा माणूस जो आहे तो अपूर्ण आहे तुझ्या विना. हे जे आहे हे सगळं जग खाली फिकं फिकं वाटेल जर नसेल तुझा ह्या माझ्यात, माझ्यासोबत जर तू नसेल तर पूर्ण हे जग फिकं फिकं वाटेल मला. हे पण तिला सांगणं गरजेचं आहे. आज जर असा व्हिडिओ प्रत्येक मुलांकडे बघत, म्हणजे असं तुम्ही मुलं असतील बघत असेल, मुल मुलगी असेल तरी बघत असेल, हे आपल्या व्यक्तीला शेअर करणं, शेअर करा. ज्याला तुम्हाला बोलायचं राह राहून गेलं ना त्या मुलाला पाठवून द्या. आणि आपली एक कविता येणार आहे जी मी लिहायला स्टार्ट केली होती आणि थोडंसं तिचं एक थोडंसं राहिलं आहे, तर त्याचं एक ते पण तुम्हाला पाठवून देतो, किंवा आपण त्याचं एक रिलेटेड व्हिडिओ बनवू की शेवटचं बोलणं मात्र राहून जातं, सगळं काही तर होऊन जातं, इथे मात्र शेवटचं बोलणं राहून जातं. याच्यावर आपली एक कविता आहे, खूप छान लिहिली आहे, म्हणजे मला तर छान वाटते, तुम्हाला माहीत नाही कसं वाटेल. तर तेव्हा तोही व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तो व्हिडिओ पाहिजे असेल किंवा ती कविता तुम्हाला लवकरात लवकर जर पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा, घेऊन येऊयात ती कविता. आणि तोपर्यंत बाय.